महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात वलांडीत अनुसया देवी सोनकवडे महाविद्यालयात बारावीच्या परीक्षा सुरळीत चालू. वलांडी, तालुका देवणी येथील अनुसया देवी सोनकवडे महाविद्यालयात दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बारावी वर्गाच्या इंग्रजी विषयाचा पेपर चारशे सहासष्ट विद्यार्थी तीन शाळेतील असून अनुसया देवी सोनकवडे महाविद्यालय, श्री व्यंकटेश महाविद्यालय वलांडी, प्रियदर्शिनी उच्च माध्यमिक विद्यालय साकूळ इत्यादी शाळेतील असल्याने जिल्हाधिकारी यांच्या सूचक मार्गदर्शनानुसार सर्व परीक्षा केंद्र सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेखाली चालावे आणि जिल्ह्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथके नेमल्याने वलांडी येथे भरारी पथकाचे प्रमुख मारुती सलगरकर, अधिव्याख्याता मुरुड, कृषी अधिकारी गोपनवाड G N Shrimati Durugkar M A, anganwadi पर्यवेक्षिका कांबळे लक्ष्मण तलाठी इत्यादींनी भट बैठक पथक म्हणून काम पाहिले. तर देवणी तहसीलचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी या परीक्षा केंद्रावर सलग तीन तास बैठे पथक घेऊन आणि पोलिसांच्या चोख बंदोबस्त घेऊन सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेत बारावीच्या इंग्रजी परीक्षेचा पेपर विद्यार्थ्यांसाठी सुरळीत पार पाडले. यावेळी या परीक्षा केंद्राचे केंद्रचालक म्हणून सूर्यवंशी जी आर यांनी काम पाहिले. परीक्षा केंद्राच्या आवारात चोख पोलीस बंदोबस्त असल्याने कुठलाही अनुप अनुचित प्रकार घडला नसून हे केंद्र कॉपीमुक्त झाल्यासारखे विद्यार्थ्यांच्या पालकांना निदर्शनास आले. तर पुढील होणाऱ्या विषयांची परीक्षाही अशाच चोख बंदोबस्तात होणार असल्याने विद्यार्थ्यांना परीक्षा ही कॉपीमुक्त कशी असते असा प्रकार या विद्यार्थ्यांना दिसून येत असल्याने या विद्यार्थी अभ्यासाकडे वळले आहे. कॉपीमुक्त परीक्षा केंद्र करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य कुसुम महावरकर, प्राध्यापक सूर्यवंशी जी आर हजारे, सर बालाजी सोनकवडे इत्यादींनी व्यवस्था केली. प्रतिनिधी अजित सौदागर.